हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे Rented home tour. म्हणजे तुम्हाला अगोदरच मी क्लिअर करते की ही आमची स्वतःची रूम नाही आहे, भाड्याची आहे. तर मला एक दोन कमेंट आल्या होत्या की होम टूर करा म्हणून, तर त्याच्यामुळे मी करते. आणि एक कमेंट अशी आली होती की होम टूर करा आणि कपडे कुठे धुता, भांडी कुठे धुता. तर मला ते थोडंसं वेगळं वाटलं, म्हटलं असं का विचारलं आहे, तर काय माहिती इंटेन्शन काय आहे त्याच्या मागचं, नक्की चांगल्या हेतूनं विचारलं आहे का वाईट माहीत नाही, पण तरी पण म्हटलं जाऊ दे, होम टूर आलेत एक दोन कमेंट तर करूयात. तर ही आहे आपल्या भाड्याची रूम आहे, रेंटेड रूम आहे. तर एरिया इथे सेम असतो सगळ्या रूमचा, फक्त ज्या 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 त्याच्या बनवण्यावर असते. मग कोणी बेडरूम हॉल किचन बनवतं, कोण नुसतं किचन आणि हॉल बनवतं. तर पहिली जी माझी रूम होती ती फक्त किचन आणि हॉल होता, तर हॉल मोठा होता. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर पहिल्या रूम कशी होती आणि आत्ताची आहे, एरिया सेम तेवढाच आहे, सगळं तसंच आहे, ग्राउंड फ्लोअरचीच आहे. आणि रो हाऊस माहीत असेल तुम्हाला, रो हाऊसमध्ये कशा रूम असतात, तर तसं आहे. आणि इथे मार्केट वगैरे सगळं जवळ असल्यामुळे ना, एकदम जवळ हे सगळी मार्केट आहेत, त्याच्यामुळे ना रेंट थोडं जास्त आहे. पण यांचा जॉब इथे असल्यामुळे आम्ही आता आलं म्हणजे इथेच राहतो, जवळ पडतं त्यांना जॉबला जायला त्याच्यामुळे. तर चला आता आपण स्टार्ट करूया होम टूर कराय. तर हा बाहेरचा एरिया आहे. तर हे कपाट आहे ते रूम मालकांचं आहे, तर ते बाथरूमवरती ठेवलेलं मी काढून बाहेर ठेवले आणि अजून काही त्यांनी नेलेलं नाही, त्याच्यामुळे सध्या इथेच आहे. त्याच्यामुळं ओटा हा रिकामा नाही दिसत आहे कपाटामुळं. तर असं आहे बघा, बाहेर थोडीशी थोडासा बारीक असा ओटा आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे सेफ्टी डोअर, हा आहे सेफ्टी डोअर आणि हा आहे आतला फर्निचर म्हणजे लाकडी डोअर. तर पहिल्या रूमला सेफ्टी डोअर असा नव्हता, बहुतेक रूमला आहेत, बहुतेक रूमला नाही आहेत, ज्याच्या त्याच्या ह्याच्या इथे रूम मालक स्वतः राहत होते त्याच्यामुळे त्यांनी बसवला असेल. तर अशी एंट्री आहे. तर हा सेफ्टी डोअर आणि हा तर बघा हा दरवाजा बंद झाल्यानंतर इथून आता एंट्री होते आपली. तर अशी तर हा हॉल आहे. तर इथे आपला ठेवलाय उजव्या साईडला बेड, इथे आहेत खुर्च्या आणि इथे असं सामान आहे थोडंफार, आधीची सायकल आणि हे. तर इथे वरती बसवलेला आहे एसी, म्हणजे हॉलमध्येच एसी बसवलेला आहे.
तर इथे आहे आपल्या महाराजांचा फोटो, दोन इकडे दोन फोटो आहेत. तर हा हॉल, तर तुम्ही लादी इग्नोर करा, कारण ही भाड्याची रूम आहे आणि पहिल्यापासूनच ही लादी बहुतेक खराब आहे. जे जे कोण राहिलं असेल, काही झालं असेल त्यांच्याकडून कसले डाग वगैरे तर ते निघतच नाहीत, त्याच्यामुळे ही लादी एवढी खराब दिसत असेल तर थोडंसं समजून घ्या. त्याला किती जरी पुसली कशानं पण तरी ते डाग काही निघत नाहीत, पहिल्यापासूनच आहेत. आणि तुम्ही बघितलंच असेल तर मी महिनाच झालाय ह्या रूममध्ये येऊन. तर ही दोघं इथं बसलेत आणि इथं एक आपला हे शर्ट वगैरे अडकवण्यासाठी इथे दरवाजाच्या पाठीमागे एक हे केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जिन्याखालचा जो स्पेस आहे त्याच्यामध्ये ठेवलंय मी चप्पलचं स्टँड आणि आधीची गाडी. आणि त्या पिशवीमध्ये आहेत खेळणी ह्या दोघांची, तर खूप खेळणी होती. तर आता मी गावी गेले तेव्हा भरपूर गावी ठेवून आले, कारण ही लोकं खेळत नाहीत. तर इथं आहे कपाट. तर हे कपाट आहे रूम मालकांचंच, तर त्यांनी आम्हाला यूज करायला दिले. तर अगोदर जे राहत होते ते स्वतः यूज करत होते आणि आता आम्ही यूज करतोय. तर या कपाटामुळे मला खूप फायदा झाला आहे. माझे खूप कपडे वगैरे, ह्या दोघांची बुक्स वगैरे सगळे बसतात. त्याच्यानंतर इथे हॉलमध्येच आहे टी व्ही आपला. इथे एक हँगर आहे, त्याला कॅलेंडर वगैरे लावलेले. आणि टी व्हीच्या वरती बघा जी गिटार आहे ती केकवरती गिफ्ट भेटलेली, ती इथे ठेवलेली अशी. त्याच्यानंतर इथे एक घड्याळ. तर हा सगळा हॉलचा एरिया आहे, छोटासा हॉल आहे आपला. तर इथं आल्यानंतर लगेच इथं बेडरूम म्हणू शकतो किंवा बेडरूमच म्हणू शकतो. तर इथे बघा, इथे सगळं एका साईडला माझं धान्य आपला असतोच जरा थोडा ना का होईना पसारा. तर हे कपड्याचं स्टँड वगैरे, तर ती पिशवी दळण वगैरे केलेलं आहे मी, ती पिशवी तसेच. तर इथे लावलाय ड्रेसिंग टेबल बघा आपला. तर डे ड्रेसिंग टेबलवरती पण थोडंसं सामान. त्याच्यानंतर इथं कपाट. तर ह्या कपाटामध्ये माझी सगळी कपडे बसत नव्हती, त्या बाहेरच्या कपाटामुळं खूप हेल्प झाली त्याची. तर इथे वरती बॅग वगैरे गावाला जाणार लागणारं ठेवलेले आहेत. तर इथे एक हँगर आहे शर्ट वगैरे करायला. या साईडला आहे मंदिर. तर मंदिर हॉलमधून असं एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला हे मंदिर आहे आपलं लावलेलं. तर इथे एक आपली टाकी वगैरे, मी काय बाकीचं थोडंसं सामान आहे ते इथे कोपऱ्यात आहे. तर इथली पण लादी सेम तशीच आहे, तर पुसली तरी पण काय हे होत नाही. तर हा पण आपला छोटासा बेडरूम आहे, बघू शकता तुम्ही किती तीनच लाद्या I think आहेत, तीनच लाद्यांचा आहे छोटासा. तर इथे एरिया सगळीकडे सेम असतो, ज्याच्या त्याच्या बांधण्यावर असतं. तर इथे आराध्याची डॉल. तर आता आपण जातोय किचनमध्ये. तर हे बघा, तर किचन तर तुम्हाला दररोज दिसतच असेल ब्लॉगमध्ये. तर किचन पण छोटंसंच आहे. इथे ठेवलं आहे फ्रीज, इथे आपली मांडणी आहे, इथे डबे वगैरे. तर हे रॅक नव्हते तर रॅक मी बसवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळं डबे वगैरे ठेवायला इझी झालं आहे, नाहीतर एवढा पसारा कुठं ठेवला असता हा एक प्रश्नच होता. तर जसं भाडं आहे त्या मानाने म्हणजे काय म्हणतात रूम अशाच असतात इकडे, पण भाडं खूप असतं. तर इथं आपलं नॉर्मली सगळं सामान, इथे मी भाजी घेतलेली आहे ती ठेवली, तर ते सगळं इग्नोर करा. त्याच्यानंतर इथे बघा किचनच्या खाली कडाप्पे वगैरे नव्हते, त्याच्यामुळं सामान ठेवायला मी इकडे कडाप्पे करून घेतले. तर इथे आपलं छोटं मोठं काय सामान असतं ते ठेवलेलं आहे किचनच्या खाली, डस्टबिन वगैरे. तर इथे किचनची खिडकी तिथे बाहेर ठेवलेली आहे तुळस. तर इथे बघा दोन नळ दिसतात तुम्हाला. तर एक नळ आहे प्यायच्या पाण्याचा, म्हणजे जे पिण्यासाठी पाणी मोटर चालू केल्यानंतर फक्त येतं. हे बघा आता आहे पाणी. तर हा प्यायच्या पाण्याचा नळ आहे आणि हे ज्या हा जो नळ आहे त्याच्यावर टाकीतलं पाणी येतं, म्हणजे वरती जी टाकी आहे त्याच्यातलं पाणी येतं. तर असे दोन नळ इथे प्रत्येक ठिकाणी असतातच, म्हणजे एक पिण्याचा पाण्याचा वेगळा आणि एक टाकीच्या पाण्याचा वेगळा, असे दोन नळ प्रत्येक रूममध्ये असतातच. त्याच्यानंतर इथे बघा आपलं किचन एवढंसंच आहे, छोटंसं किचन आहे. तर मुंबईमधला रूम आणि त्याच्यामुळं त्यात छोट्याच असणार. तर इथे तरी नवी मुंबईमध्ये थोड्या मोठ्या मोठ्या रूम आहेत, जुन्या मुंबईमध्ये तर खूप छोट्या छोट्या रूमांमध्ये लोक कशी ॲडजस्ट करून राहतात ते त्यांनाच माहीत. आणि प्रत्येकाला माहिती आहे की जे मुंबईमध्ये राहतात त्या माहिती असे की छोट्या छोट्या जागेत ॲडजस्ट करावं लागतं. तर बघा इथे समोर पाठीमागचा दरवाजा आहे, तर तो कधी कधी खोलते मी. पाठीमागे एक छोटीशी रस्सी बांधली आहे, ती किचनची कपडे जी आपण किचन पुसतो वगैरे, लादी वगैरे पुसतो आणि पायपुसणी वगैरे पुसून ते धुतलेली कपडे फक्त सुकत घालण्यासाठी थोडीशी रस्सी बाहेर मी बांधलेली आहे. तर फक्त ती सुकत वगैरे घालायला असेल तरच मी दरवाजा उघडते तो. तर इथं मशीन ॲडजस्ट केली आहे तेवढ्या जागेत. तर मशीन इकडे घेतल्यानंतरच दरवाजा आपल्याला उघडता येतो. मग मशीन मी कपड्याला घेतल्यानंतर दरवाजा उघडते थोडा वेळ, कारण हवा बाहेरची पण थोडीशी खेळती आली पाहिजे घरात. कोंदट कोंदट वातावरण होतं त्याच्यामुळं. तर इथे मशीन बसली आपली आणि इथे आहे बाथरूम आणि टॉयलेट असं दोन्ही वेगवेगळं आहेत. तर काही रूमांमध्ये ना बाथरूम टॉयलेट एकाच ह्याच्यामध्ये असतं, खूप ठिकाणी असं असतं. तर ग्राउंड फ्लोअरच्या शक्यतो रूमला ना स टॉयलेट आणि बाथरूम सेपरेटच असतं, पण वरती ज्या रूम असतात त्यांना बाथरूम आणि टॉयलेट एकाच ह्याच्यामध्ये असतं. म्हणजे जागा हे केलं, जागा वाचवण्यासाठी बहुतेक असेल तर एकाच ह्याच्यामध्ये असतं. तर प्रत्येकाच्या बांधण्यावरती आहे, म्हणजे जसं ज्यांनी बांधलंय तसं. तर हे आणि बाथरूम टॉयलेट इकडे आणि वरती आपलं सामान आहे जे न ला म्हणजे लागत नाही वगैरे, साबण वगैरे हे सगळं मी वरती ठेवते. तर वरती सुद्धा स्पेस भरपूर आहे, दोन्हींच्या वरचा भरपूर सामान माझं बसलेलं आहे. तर फॅन वगैरे तो बंद पडलेला वगैरे वरती ठेवून दिलेला आहे. हा ए सीचा बॉक्स वगैरे खूप सामान आहे वरती. तर इकडं अशी रॅक आहे, तर त्या रॅकवरती पण थोडंफार सामान आपलं बसलेलं आहे. तर पहिल्या रूमचं तर बाथरूम एवढं छोटं होतं, खूप म्हणजे खूप छोटं होतं. हे थोडं तरी बरं आहे, म्हणजे एका माणसाला अवघड व्हायचं आंघोळ करायला एवढं छोटं. तर हे बघा एवढं असं तरी बरं आहे. याच्यातलं एक दोन तीन चार पाच पाच फरशांचं तरी आहे, तिथलं खूप छोटं होतं. तर बघा हे, तर आता एकदा परत दाखवते रूम. इथून आपल्या एंट्री, उजव्या साईडला असा बेड, इथे वगैरे महाराजांचा फोटो वगैरे. तर इथे या दोघांचं बघा काय चाललंय. तर इथे एक कपाट, तर हा हॉल आहे सगळा, छोटासा हॉल आपला. त्याच्यानंतर हॉलमधून आतमध्ये गेल्यानंतर छोटीशी बेडरूम अशी, या साईडला मंदिर. इथे मशीनसाठी बसवून दिलेलं, पण तिथं काही मशीनचं ॲडजस्ट झालेलं नाहीये. तर तो प्लग आणि नळ तसाच आहे, यूज नाही होत. त्याच्यानंतर इकडं कपाट दोन्ही सुद्धा आपले ड्रेसिंग टेबल आणि कपाट. त्याच्यानंतर इथं थोडंफार धान्याचं वगैरे जे काय आपलं सामान आहे ते. आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर आहे किचन. तर किचनला एक्झॉस्ट फॅन वगैरे लावलेला नाहीये, कारण खिडकी आहे त्याच्यामुळे नाही लावला. जर लावायचा असेल तर आपण लावू शकतो, असं काही नाही, तिथं जागा आहे. तर बल्ब सुद्धा दोन ठिकाणी लावू शकतो, दोन ठिकाणी जागा दिलेली आहे. तर ते लादी वगैरे त्यांचं ते आधी काय झालेलं आहे त्याच्यामुळे ते असं दिसतंय, काय माहीत नाही.
तर अशी आहे आपली rented room. One B H K आहे ही, पण इथे वन आर के आणि वन बी एच केचा सेमच एरिया असतो, फक्त ज्याच्या त्याच्या बनवण्यावर असतं. तर बघा, तुम्ही बघितलंच आहे तर कशा एकदम छोट्या छोट्या रूम असतात, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागतं. मी सामान खूप कमी केलं आहे त्याच्यामुळं, खूप म्हणजे खूपच कमी केलं आहे. गावाला घेऊन गेलो आहे आम्ही. कसं होतं, आपण लागल ते सामान घेत जातो आणि इथं कसं जागा अपुरी पडते ठेवायला, त्याच्यामुळं परत ते गावाला रिटर्न केलं आहे. तरी बऱ्यापैकी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ठेवाव्याच लागतात, त्याचा काही पर्यायच नसतो. तर इथे ना रो हाऊस आहेत, रो हाऊसचीच हे कॉलनी आहे, त्याच्यामुळे रो हाऊस आहेत. तिकडे जर गावात म्हटलं तर तिकडे आहेत बिल्डिंग आहेत, सोसायटी वगैरे आहेत. तर ज्याच्या त्याच्या ह्याच्या कुठे कोणाला घ्यायची रूम, तर कॉलनीमध्ये जरा सेफ्टी आणि चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्ही इथं राहतो. तर भाडं खूप जास्त आहे, कारण इथे मार्केट खूप जवळ आहेत, खूप म्हणजे खूपच जवळ आहे, तिथं पाच मिनटाच्या अंतरावर. त्याच्यामुळे इथली भाडी ना खूप आहेत, कारण मार्केटवाले सगळे लोक इथं राहतात, जवळ पडतं त्यांना जायला मार्केटला वगैरे, कारण पहाटेचं मार्केटला जावं लागतं एकदम पहाटे पहाटे, त्यामुळे लोक जवळच्या जवळ रूम घेऊन ते हे करतात, त्याच्यामुळे इथं भाडे खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. तर इथे भाड्याचं कसं असतं, ग्राउंड फ्लोअरला जास्त असतं, त्याच्यावरती थोडं कमी, त्याच्यावरती थोडं कमी, त्याच्यावरती थोडं कमी असं असतं. अगदी पाचशे रुपयाचा डिफरंट असतो. आणि इथे असं असतं की लाईट बिल म्हणजे सेपरेट असतं आपलं, त्याच्यानंतर पाणी बिल जे येतं, तर पाणी बिल येतं ते सगळ्यांनी डिवाईड करून भरायचं, जे येईल त्याच्यामध्ये किती रूम आहेत त्याच्यात डिवाईड करून मग ते भरायचं. आणि जी मोटरची लाईन असते किंवा मोटरचं जे बट हे असते, पिन असते ना, ती एक एक महिना प्रत्येकाच्या मीटरमध्ये लागते. तर मग तुम्ही कसं पाणी यूज करताय, किती टाईम मोटर चालवताय त्याच्यावर डिपेंड असतं आणि त्याच्यावर आपल्याला बिल येतं असं असतं. तर प्रत्येकाच्या इथं आता मी पहिल्यांदा जिथे राहायचे तिथं आम्ही कसं केलेलं की दहा दहा दिवसांना पिन बदलायचो, दहा दिवस माझ्यात, दहा दिवस दुसऱ्यांच्यात असं बदलायचो. तिथं दहा दहा दिवसांचं मी केलेलं. आणि इथं पहिल्यापासूनच महिन्याचं आहे, म्हणजे एक महिना याच्यामध्ये, एक महिना त्याच्यामध्ये. मग त्याच्यामुळे ना बिलाचं असं कन्फर्म नसतं की किती येईल, हे एवढंच येईल म्हणून, मागे पुढं होत असतं. तर अजून तर आम्हाला आत्ता महिनाच झाला आहे ना, आमच्या ह्याच्या अजून आमच्या ह्याच्यामध्ये अजून काही मोटरची पिन आलेली नाही आहे, आमचा नंबर आलेला नाही, त्याच्यामुळं माहीत नाही किती बिल येतं, तर कळेल नंतर. पण आता आम्ही बसवला आहे ए सी, त्याच्यामुळे बिल किती येईल हे सांगू शकत नाही. ए सीमुळे थोडं जास्त येईल. पहिल्या रूममध्ये आम्हाला येत होतं आठशेपर्यंत बिल, सातशे आठशेपर्यंत यायचं. तर असं असतं इथे.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.